मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. सव्वीस अकराच्या शहीदांना रक्तदानातून अभिवादन. मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी, सव्वीस अकरा हा जो हल्ला झाला कदाचित बरेच जण विसरले असतील. आणि मी असं का म्हणतोय, कारण काय माहिती आहे मित्रांनो, त्यावेळेस मी इंस्टाग्रामवरती ना एकाही व्यक्तीनं सव्वीस अकराला सव्वीस अकरा बद्दल अभिवादन किंवा मग श्रद्धांजली किंवा मग काही असं दुःख व्यक्त केलेलं नाही. सगळे आपले रील बनवण्यामध्ये मग्न, नाचाची रील, कोणी कुदाची रील, परंतु एकाही व्यक्तीनं सव्वीस अकरा बद्दल जिकर बी सुद्धा केला नाही. मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी, सव्वीस अकरा ही घटना ही काही मामूली घटना नाही, ही मरेपर्यंत आठवण राहील अशी घटना घडलेली मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी. आणि याचं ताजं उदाहरण तुम्हाला सांगतो, आपल्या ग्रामीण पोलिसांना दिलेलं आहे. तुम्हाला सांगतो मित्रांनो, या आपल्या ग्रामीण पोलिसांना एकशे त्रेसष्ट जणांना आपलं स्वतःचं रक्तदान करून त्या शहीदांना आहे ना अभिवादन केलेलं आहे. म्हणजे मग पोलीसवाल्यांनाच केलं पाहिजे का? आपण सामान्य माणसं काय कामाचे? मग आपण आपण बी असं काहीतरी रक्तदान म्हणा किंवा मग कुठेतरी काहीतरी असं म्हणजे आपलं शरीर झिजलं पाहिजे हो, असं काही केलं पाहिजे. आपल्या देशाचं एवढं मोठं नुकसान झालं तर त्या हरामखोरायनं, त्या पाकिस्तानवाल्यानं आपल्या देशाला इतकं म्हणजे त्या आतंकवाद्यानं पाकिस्तानच्या इतकं मोठं नुकसान केलं. हम्म अजून करतच राहतात, दम खातच नाही. आता काय किती दिवस चालतं काय माहिती आहे. कोणी काही मड्यावर घेऊन जाणार नाही आणि कोणी काही मड्यावर राहणार नाही, परंतु काय आहे विद्रोह. जाऊ दे मित्र हो, सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की सव्वीस अकरा तुम्ही विसरू नका आणि आपल्या शहीदांची कुर्बानी ही सुद्धा विसरू नका. ज्या ज्या व्यक्तीनं तिथं कुर्बानी दिलेली आपली, हा किती महान महान मोठे मोठे आपले अधिकारी त्या घटनेमध्ये म्हणजे शहीद झालेले, बरोबर की नाही? तर मित्रांनो, कळकळीची विनंती, दरवर्षी सव्वीस अकरा येत राहतो आणि दरवर्षी तुम्ही ही तारीख ध्यानात ठेवायची. काहून ध्यानात ठेवायची? जवरक तिकडं त्यांचा नाश होत नाही तवरक ही ही तारीख ध्यानात ठेवायची. ती म्हणजे सव्वीस अकरा आणि आपल्या शहीदांची कुर्बानी. बस मित्रांनो, हे दोन शब्द मी माझी इथे संपवतो आणि तुम्हाला जय हिंद जय महाराष्ट्र करतो. ओके.